जय भीम जय बुद्धा मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी स्वस्थ आणि मस्त आहे, जबरदस्त आहे. मित्रांनो, आज माझ्या आवाजामध्ये एक गाणं म्हणावं असं वाटतंय मला, तर ऐका, हे गाणं तुमच्यासाठी आहे. आता लेटेस्ट आपल्या आनंद शिंदेंनी गायलेलं हे गाणं आहे. त्यांचं खूप महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारतामध्ये एकदम फेमस झालेलं गाणं आहे. या गाण्याला गीत मी बोलतोय आता. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं, मग कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं. अग दिल्लीचा दालन, अरे दिल्लीचा दालन खुल्ला व माय भीमान केला. तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, असं लाचारीला मुकावं, असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय भीमान केलं, मग कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं. जय भीम जय बुद्धा मित्रांनो, thank you.